सुटला 44 सुटला या मैदानातला आणि 44 मध्ये कोण होतोय सेमीला पात्र. इकडं 2 नंबरवरती गाडी पळते जित्याची गाडी, 3 नंबरवरती मांजर्डे गाडी, 4 नंबरवरती गंगोतीकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 44 चा निकाल आता आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी आदत किंग कैलास बलवा फॅन्स क्लब गंगोती या गाडीचा 1 नंबरला विजेता गाडी, मालकाचे चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी शिवाची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 41 मध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सुट्टी मेकरने, त्याबद्दल भैया ड्रायव्हर कचरेवाडीकर यांच्याकडून राहुल गायकवाडसाठी 500 रुपये इनाम. राहुल गायकवाड आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. सुट्टी मेकर राहुल गायकवाड.